नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
पुणे शहरातील डेक्कन सायबर पोलिसांना गहाळ झालेले साडेचार लाख रुपयांचे महागडे सव्वीस मोबाईल हस्तगत करण्यात मोठे यश आले आहे. केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे हरवलेल्या, चोरीस गेलेल्या मोबाईल्सची माहिती मिळवणे संदर्भात सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर ही प्रणाली सुरू करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या सीईआयआर प्रणालीचा वापर करून डेक्कन पोलीस ठाणेकडील सायबर विभागाचे प्रमुख वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती गिरीशा निंबाळकर, महिला पोलीस अंमलदार उमा पालवे यांनी डेक्कन पोलीस स्टेशनच्या हद्दीत हरवलेल्या मोबाईलचा डेटा तयार करून त्याबाबत तांत्रिक तपास करून त्यांचा वारंवार पाठपुरावा करून हरवलेले मोबाईल फोन हे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात तसेच इतर राज्यात वापरत असल्याचे निदर्शनास आले. सदरचे मोबाईल फोन वापरकर्त्यांशी संबंधित पोलीस ठाणे संवाद साधून हरवलेले साडेचार लाख रुपयांचे एकूण सव्वीस महागडे मोबाईल हस्तगत करण्यात यश मिळवले. मोबाईल हरवल्याची तक्रार तत्काळ ऑनलाईन पुणे पोलिसांचे Pune police dot G O V dot in slash lost found R E G dot या वेबसाईटला प्रथम तक्रार नोंद करावी. नोंद करताना जवळचे पोलीस स्टेशनचे नाव त्यात सिलेक्ट करावे व आपले जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन त्याची एक कॉपी द्यावी. त्यानंतर हरवलेले मोबाईलमधील त्याच नंबरचे नवीन सिम कार्ड घेऊन ते चालू करून घेतल्यानंतर शासनाचे H T T P S double dot slash W W W dot C E I R dot G O V dot in या पोर्टलवर नोंद करून त्यांचा रिक्वेस्ट I D संबंधित पोलीस स्टेशनला आणून देणे, अशा प्रकारे गहाळ व हरवलेल्या मोबाईल्सच्या तक्रारी नोंद करण्याचे आवाहन यावेळी पुणे पोलिसांकडून करण्यात आले. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.